विद्या मोटेंच्या उमेदवारीचा पडळकर गटाने धसका घेतलाय का?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आटपाडी तालुक्यातील निंबवडे जिल्हा परिषद गटातील निवडणूक सध्या जोरदार चर्चेत आहे. या गटात भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेना या पक्षात तुंबळ लढाई होण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपकडून भाजप नेते गोपिचंद पडळकर यांच्या वहिनी आणि त्यांच्या विरोधात आय आर एस अधिकारी सचिन मोटे यांच्या पत्नी विद्या मोटेंच्या या उमेदवारी करीतील या दोघींच्यात प्रामुख्याने लढत होणार आहे. विद्या मोटेंच्या उमेदवारीचा पडळकर गटाने धसका घेतलाय की काय असं सध्या चित्र दिसतं आहे. विद्या मोटेंचे पोस्टर फाडण्याचा प्रकार झाला, तसेच सोशल मीडियातून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. हा सगळा प्रकार पाहता विद्या मोटेंच्या उमेदवारीचा पडळकर गटाने धसका घेतलाय की काय असा प्रश्न उपस्थित होतो आहे. निंबवडे गटातील जिल्हा परिषदेची निवडणूक पडळकर गटासाठी प्रतिष्ठेची आहे. निंबवडे गट म्हणजे त्यांचे होम ग्राउंड आहे. याच गटात येणाऱ्या झरे गावात पडळकर राहायला असतात, त्यामुळे निंबवडे गटातील झेडपीची जागा पडळकर गटासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे. हा गट म्हणजे पडळकरांचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यातच विद्या मोटेंच्या उमेदवारीने पडळकर गटासमोर आव्हान उभं राहिलं आहे. पडळकर गटाकडून राजकीय सभांमधून तुडवातुडवीची भाषा बोलली जाते. काही दिवसांपूर्वीच मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पडळकर गटाने शक्ती प्रदर्शन केले. विद्या मोटे गटाकडून विकासाच्या व्हिजनची भाषा सुरू आहे. पडळकर विधान परिषदेवर सहा वर्ष आमदार होते. आता जत विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. ज्यांची पत्नी उमेदवार करणार आहेत ते ब्रह्मानंद पडळकर यापूर्वी जिल्हा परिषदेवर निवडून गेले होते. ते काही काळ जिल्हा परिषदेचे सभापतीही होते. असे असताना त्यांना मोटेंच्या उमेदवारीचे आव्हान का वाटावे? त्यांना विद्या मोटेंच्या उमेदवारीचा धसका घ्यावा असाही सवाल उपस्थित केला जात आहे. आय आर एस अधिकारी सचिन मोटे आणि विद्या मोटे यांनी आटपाडी तालुक्यात सकारात्मक कामातून चांगले संघटन बांधलं आहे. मोफत अभ्यासिका, रोजगार, वाचनालय वगैरे उपक्रमातून त्यांनी लोकांना साथ घातली आहे. गावागावातून युवा पिढी त्यांच्यासोबत उभी राहताना दिसत आहे. त्यामुळे विद्या मोटेंच्या उमेदवारीने निंबवडे गटात पडळकर गटासमोर मोठं आव्हान उभं केलं आहे.